चाललोय आता वरचं सगळं ट्रॅफिक बिफिक सगळ्याला तोड बीड मार देऊन आता सगळं सरळ खाली चाललोय. खाली तरी जाताना काही एवढं ट्रॅफिक नाही आहे. आता तिथनं सगळी मंडळी आपली काय आहेत आहेत पुढंच. मग तिथनं काय ट्रॅफिक नसल्यामुळं आता निवांत आहे, सुखात आहे आता. तिथनं आणि पुढं जाऊन आणि ट्रॅफिक लागते काय माहीत नाही, त्यामुळं आता पुढं जाऊन बघूया कुठपर्यंत काय काय ट्रॅफिक लागतं. इथनं तिथपर्यंत ट्रॅफिक नाही, आता इथनं तरी दिसालय पुढं ट्रॅफिक जाम झाल्यासारखं. मग आता बघूया पुढं ट्रॅफिक जाम झालंय काय रोड खाली, आता ते पुढं जाऊनच कळणार आहे आपल्याला. तर चला जाऊया आता पुढं, आपण चाललोय पुढं. इथून पुढं आलोय आता इथून आणि परत ट्रॅफिक जाम झालेला आहे. आता बघाच तुम्ही, आणि परत पहिल्यासारखं येताना जसं ट्रॅफिक होतं आता जसं जसं जाताना ट्रॅफिक आहे. आता आपलं जे काय बघायचं ते अजून खालचं थोडं देखाव आपल्याला बघायचं आहे, त्यामुळे आता आम्ही चाललोय सगळं खालचं बघायला. त्यामुळे हे असं असतं की नाही, हे सगळं दरवर्षी सगळं हे असतात ट्रॅफिक देखाव बिखाव हे सगळं असतात दरवर्षी. दरवर्षीप्रमाणे असं ट्रॅफिक होतं इथे, त्यामुळे काय एवढा विषय नाही. आता पुढं काय पोलीस सायरन लावून थांबल्यातच, त्यामुळे काय विषयच नाही. तर आता काय तरी ही मगाशी गाडी जाताना अडकलेली, अजून ही गाडी अजून पुढे जायला नाही आहे. तिथनं काय ही अजून गाडीमध्ये एकटेच आहेत, तिथनं काय विषयच नाही. आता हा थारवाला घातला आहे बघा, आडवा तेडवा जसं पाहिजे तसं सगळ्यांचं गाड्या घालायचं चालू आहे इथं. म्हणजे आपल्याला ट्रॅफिक नियोजनबद्ध तरी मला तरी काय इथं दिसेना झाले, त्यामुळं हे आता ब्रिजावाला बघा मध्येच गाडी परताल्यात, त्यामुळे ट्रॅफिकचं इथं काय हे नाही आहे, बंधन नाही इथं ट्रॅफिकचं. जसं पाहिजे तसं येऊन जशा जशा पाहिजे तशा गाड्या घुसवायचं चालू आहे, तिकडनं घाल तिकडनं घाल तिकडनं. आता आणि पुढं जाऊन मोठा ट्रक अडकलाय, त्यामुळं आणि ट्रॅफिक जाम होणार आहे. जेवढं ट्रॅफिक जाम गच्च नियोजन आहे. मग काय आपले पोलीस साहेब काय सगळे सगळ्यांना हेल्प करायला, ट्रॅफिक सगळं रिकामं करायला. मग तिथनं हे बघा सगळं हे करायचं चालू आहे. मग काय त्यांची काय गाडी चालू ना झाली, मग त्यामुळे हे करायचं चालू आहे, काढायचं चालू आहे. इथं आता ह्यो अडकून बसला, ह्यो आता इथं ट्रक अडकून बसलाय. अजून काय अजून जिथपर्यंत पुढं जातोय तिथपर्यंत ट्रॅफिकच आहे, त्यामुळे काही विषय नाही. आता बघू त्या कॉर्नरपर्यंत ट्रॅफिक कसं होतंय, नाहीतर काय हा याच ट्रॅफिक मग आता चालत जायला लागणार आहे, त्यामुळं काय विषयच नाही. असं हळूहळू जिथनं वाट भेटेल तिथनं आता चाललो आहे. सगळी सगळी आमचे बाकीचे मेंबर आहेत ती सगळी पुढे आहेत. मी आता एकटा एकटाच पाठीमागे राहिलो आहे. जशी मला बी जशी आता वाट गावल तशी मी वाट हुडकत हुडकत चाललो आहे. आपली गाडी आहे तिकडे लांब खाली, कारण एवढ्या ह्याच्यात फोर व्हीलर घेऊन यायचं म्हणजे काय खरं ना, टू व्हीलर घेऊन यायचं आणि जिथनं जिथनं शॉर्टकट रोड माहिती आहेत तिथनंच आत घुसायचं, नाहीतर मग यायचंच नाही, असा विषय आहे. हे बघा परत आपला पुढं आता गोकुळच्या दुधाचा ट्रक आहे, परत तिथनं बोलेरो आहे, तिथनं वॅगनर आहे, त्याच्या पाठीमागं अजून भरपूर गाड्या आहेत. आता आम्हाला ह्या ट्रकच्याच पाटणं आता हळूहळू जायला लागणार आहे. हे बघा आमचे मेंबर आम्हाला सापडल्यात बघा, इथंच आहेत बघा हे ट्रकच्या पाठीमागं. हे बघा आमचे कार्यकर्ते बघा जरा तिथं काय काय कांड करायल्यात. जसं उघडलंय त्याचं ते उघडलेलं ते झापल्यात आमचे कार्यकर्ते, त्यामुळे काय विषय नाही कार्यकर्त्यांचा. कार्यकर्त्यांना फक्त एक टी शर्ट तेवढं द्यायचं राहिलाय. अजून आमचे बबलिंग काय काय करायला काम आहे. तुम्ही लोकांना एवढी हेल्प करायला, तुम्हाला काय वाटतंय लोकांना हेल्प करतायला बघून?
काय नाही आता, काय सार्वजनिक काम,
हा? सार्वजनिक काम आहे. इथनं आता काय आम्हाला ट्र ट्रक ट्रकच्या पुढे आम्हाला काय जायला वाटच भेटना झाल्या.
आता गावासाठी काहीतरी करायलाच पाहिजेत की.
इकडं जसं जाईल तसं इकडनं गाड्या आल्यात, इकडं जाईल तसं या साईडनं गाड्या आहेत. तरी पण त्यातनं त्यात आता जसं जाता येईल तसं आम्ही घुसतोय. हे बघू शकताय, जरा पडलं की चाका खाली सपला विषय, डायरेक्ट कपाळातच जाते सगळं, मेंदू मेंदू सकटच. हे बघा अजून आम्ही अजून त्याच्या पाठी जातोय.
उद्या गोळा करून घेऊन जाशील घरात, पिशवीतनं गोळा करून घेऊन जाशील.
मला वाटत नाही की ह्यो ट्रक आम्हाला सोडतोय लास्ट पर्यंत जाऊपर्यंत. तरी काय जसं हळूहळू डिगी डिगी कासवाच्या पायावानी आता आम्ही सगळे चाललो. पाठीमागं पण अजून गर्दी आहे, त्या साईडला पण सगळी गर्दी आहे. शुभम काय आहे, शुभमचं काम विषय नाही, त्यामुळं काय खरं ना. जसं जसं मध्ये मध्ये जाईल तसं ब्रेक मारायला, गप्प दिशाला की गप्प दिशी सगळं तोंडाला जातोय. तिथनं आता रोड आता हळूहळू फास्ट झालाय. नाही काय विषय. मग आता चाललोय, आता जसं जसं झामझाम जाता येईल त्या कॉर्नरपर्यंत जायचं. तिथनं आणि काय तिथनं पाय पैदल जाने वाले की वो अभी गर्दी होगी उधर, उधर देखेंगे. आता इतना तरी गर्दी, ट्रक गेलाय फास्ट, इतना गर्दी कमी आहे. इथं पाठीमागे गर्दी म्हणजे आजूबाजूला ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या गाड्या रोडवर लागलेल्या आहेत, त्यामुळं सिंगलच गाडी चालल्या, येताना एक गाडी काय येण्या झाल्या, असा विषय हो. त्यामुळं काय एवढा विषय नाही. हे मामा कालवा करत पाठीमागं, साईड लावू साईड लावू साईड लावू, जाणार कुठं, जायला पाठी वाटच नाही. आणि तर यांचा कालवा चालू आहे साईड लावू साईड लावू म्हणून. तर गर्दी खाली चालल्या. आता चाललोय आम्ही बाकीचं सगळं देखाव बघायला. तर चला बाकीचं देखाव पण तुम्हाला आम्ही दाखवून घेतो. बघू शकता इथं पब्लिकची गर्दी केवढी आहे, सगळी पब्लिक आल्या, ही सगळे देखाव बघण्यासाठी आलेले आहे. आता आम्ही सरळ खाली चाललोय. आता आमचं तिकडचं बघून सगळं देखाव झालेले आहे. तिथनं आता आम्ही सरळ चाललोय, हे तिकडं वरती देखाव बघायला चाललोय. तर इकडं पण थोडी नॉर्मल गर्दी आहे, नॉर्मल म्हणण्यापेक्षा सगळी गर्दीच आहे इकडं, त्यामुळे काय एवढा विषय नाही. कारण आता तिकडचं सगळं पाठीमागचं बघून सगळं झालेलं आहे, मोजकं बघून झालेलं आहे, म्हणजे थोडंसंच बघून झालेलं आहे. आता आपण इकडं सरळ चाललोय वरती. तर वरती जायचं आहे सरळ. हे आता कुठं कुठं नेत्या तिकडे जायलाच पाहिजे. पाय तरी एवढं दुखायलाच का नाही काय सांगता येत नाही, एवढं फिरवलंय शुभ्याम शुभ्यान आणि बबल्यान, त्यामुळे काय विषय नाही. तरी पण आणि किती चालवतोय काय अजून माहीत नाही. तरी पण काय आम्ही त्याच्या पाठनं जायचंच आहे. एक हाऊस असत्या, मोह असतोय, मोह तो बघण्यासाठी. ते आम्ही आता सगळी बघायला एस एम बी एम ते सगळी त्यामुळे आता चला तुम्हाला दाखवतो पुढे चालू आहे तिथला पण देखावा दाखवतो चला तुम्हाला. आम्ही चालत चालत तिथं आलोय की नाही. आता इथला ह्यो आता आम्ही लाटचा बघतोय, एंडचा एंडचा बघतोय आता आम्ही हा देखावा. तर तुम्हाला दाखवतो बघा आता हा एंडचा देखावा कसा आहे. हा झालाय आता आपला इथला ह्यो लाटचा आहे. हा वरचा म्हणजे हा चंदगडचा रोडचा लास्टचा इथला आहे आणि खाली तिथला आहे तो लास्टचा आहे.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
तर ह्यो चालू आहे. इकडं पण गर्दी नॉर्मल आहे गर्दी इकडं, इकडं काय एवढी गर्दी नाही. तरी आता इथं बसून घेणार आहे मी, कारण ह्या लोकांनी मला हे लोक आहेत की नाही एवढं हे इथं आहेत की नाही ह्यांचा देखावा आहे, हा देखावा आहे ह्यो इथला ह्यो सगळा ह्या साहेबांचा देखावा इथं हा सगळा पूर्ण. तर काय आता एवढं चालत चालत आणल्यात, आता तर मी संपलो इथं, त्यामुळे आता आणि परत खाली चालत चालत जायचं आहे. त्यामुळे आता निम्म तर इथंच, तिथनं आणि वीस पंचवीस किलोमीटर घराकडे जायचं आहे. त्यामुळे आजचा लई बेकार आहे. तर चला आता आपण जातोय खाली. तर खालचं पण तुम्हाला दाखवून घेतोय. आता मेन एंट्रीतलं गावातलं थोडं बघितलेत, थोडं एक्झिटचं पण बघितलेत, थोडं बाहेरचं पण बघितलेत. आता फक्त बघायचं आहे. आता आपला एक राहिलाय तो आता शुभमच्या घरातला एक राहिलायचा आहे, तो तर आता मी तुम्हाला दाखवणारच आहे शंभर टक्के, त्यामुळे तो काही विषयच नाही. तर आता चला ही सगळी बघा, सगळी दमल्यात ही मेंबर, ही मेंबर दमानीत, आमची दोन मेंबर दमल्यात, त्यामुळे काय विषयच नाही आहे. चला आता ह्या इथून आम्ही निघलेलो आहे. आता अजून एक आमच्या मेंबरासनी एक देखावा बघायचा हौस आहे, तो पण आता एक आम्ही देखावा बघणार आहे. एस एमला आणि पार्थ मेंकेला तो देखावा बघायचा आहे. हा देखावा आपल्या माझ्या साईडून लेफ्ट साईडला आहे, माझी साईड लेफ्ट साईड, त्यामुळे माझ्या लेफ्ट साईडला आहे तो पण. आता हे बघा जिथं झगमग आले तिथं आहे आपला हा तो देखावा, तिथं आता आम्ही बघायला जातोय. तर चला तुम्हाला तिथला पण दाखवतो कसं आहे. तर काय खालच्यापेक्षा तरी इकडं गर्दी कमी आहे, त्यामुळे काय एवढा विषय नाही. तरी आता इथं एंट्रीलाच तर गर्दी वाटाल्या, त्यामुळे आता वरती दाखवतोय. आता ह्या साईडला आपल्या राईट साईडला एक चालू आहे. तर आता आपण राईट साईडला बघतोय. राईट साईडला चालू आहे ह्यो गाडी पडीवर तर्फे आहे. आता इथून आपण चाललोय खाली, बघू शकताय तुम्ही हे कसा असं स्लोप आहे, त्यामुळे तिथनं खाली आहे. उगीच म्हणत नाहीत काहीतरी हाय विषय नसतोय. त्यामुळं कसं आता आपण आता आलोय तरी बघूया. इथं पण त्यातल्या त्यात नॉर्मल गर्दी आहे. तर तुम्हाला मी पण हा देखावा दाखवायचा प्रयत्न करतो, तरी आपण बघून घेऊया. चला बघू शकताय तुम्ही हा कसा काय काय.
ठेवूनिया दोन्ही करकटी, उभा हा मुकुंद वाळवंटी. हरिनामाचा झेंडा तिथे रोविला, हरिनामा.